गुड मॉर्निंग, सुप्रभात. काय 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 तुम्ही म्हणाल, काय काय आबेदाच्या प्रेमात पडायसारखं आबेदा दिसायला कुळली घेसं काय नाही. रासारी झोप नाही, रासारी झोप नाही. पावणे तीनला झोपले रात्री. हा बरं असू दे की, माणूसच चांगला आहे, करत्या दुनिया प्रेम म्हणून तेवढं सगळं काम करूया म्हणलं. फ्रान्सच्या म्युझियम मध्ये सोन्याच्या नाण्यावर शाहरुख साहेबांचं नाव काढलंय. शाहरुख साहेबांनी proud of you, proud of you. अरे झटलो आम्ही, केलो आम्ही. फ्रान्सचा नगरसेवक तलाठी, आता तिथं बाई एक निवडून आल्या नवीन नगरसेविका, तिनं म्हटली मला Shahrukh Khan is my my गंड्या प्रेमाने अशी. मी म्हटलं बाय बरोबर आहे, म्हटलं you shut up, म्हटलं मी येतो म्हणलं तिकडं. बरं गेलोय मी तिथं ग्रामपंचायतमध्ये गेलो, बसलो, ॲफिडेविट केलं, ह्याचा जाती दाखला आणला, नाव घातलं, सगळं केलं. तिकडं घराकडे गेलो तर कुत्र्याची किंमत नाही आम्हाला गौरी काकू बशी. मग तिथनं तिथनं आलो गौरी वाहिनी बशी, तिथनं आलो, सगळं करले ना. बरं बसलोय, सगळं ॲफिडेविट केलंय, शाहरुख साहेबांनी फोन केलाय, म्हणलं हाय, म्हणलं फ्रान्सच्या नगरसेवकापाशी आहे, म्हणलं बसलोय तुमचं तेवढं ते म्युझियम मध्ये सोन्याचं नाणं लावायचं म्हणलं आणि करलं. आणि त्यात आणि शाहरुखचं डिमांड, नाण्याला असं तिरकं इकडं डिझाईनच पाहिजे, कोपऱ्याला नाचरा पाहिजे. ए म्हणलं शटअप you गंडवडे शॉर्ट म्हटलं. हा एवढी बॉडी खमा झाले म्हणलं, तुझं काय चाललंय म्हणलं. त्याला गबशुलं तवर रेखा, तुम्हाला सांगतो, रेखा म्युझियमच्या बाहेर ह्या भाड्याला अक्कल नाही आणि ह्या रांडेच्या अंगात किडाय. रेखा दगड फेकाली म्युझियमवर, का तर बच्चन साहेबाचा लावा म्हणून. बच्चन साहेबाचा लावा म्हणजे माझा काय संबंध आहे म्हणलं, मी इथला कोण लागून गेलो म्हणलं, काय जावाय का काय म्हणलं बाई. बरं मला आणि मला माहिती आहे थिरी, कोण कोणाचा फोन लावला आवडतोय मला चांगलं माहिती आहे. जे जया बहादूरनं जया बहादूरला फोन लावलं का नाही, जया बहादूरला फोन लावला असं असं आहे काकून म्हणलं, अक्का दंगाले करायला म्हणलं. फोन जे लावला का नाही, ए, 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 ए म्हणली का नाही रेखाला, रेखा इष्टीच्या पुढे पळत पळत जाऊन इष्टी धरून पळून गेली. ते झालं सगळं. तर संदेवला मी म्हणलेलं तुझा पण लावतो, अ लावतो ओ. तर त्या म्हणलं खोयला आवडायच्या ना, तिथलं बोर उपसलाय. तिने काय केलं, म्युझियम मध्ये लोक पांढऱ्या फरशीला घाण करतील म्हणून सगळा विषय कट करून टाक्या म्हणून तिने बोर मारलं. ह्यो बोर उपसून आलाय तिथलं, ते सगळं मिटवलं, सगळं झालं. तर रात्री पावणे तीनला तुम्हाला पटणार नाही, अनुष्का शर्मा आमच्या घरला. ओ पावसात विराट कोहलीने अनुष्का शर्माला बाहेर काढल्या पावसात, उभ्या पावसात. काय झालंय म्हणताना नाही नाही म्हणला, हिला घरातच येत नाही म्हणताना, का म्हणताना म्हटला माझा फोटो तिथं लावा लावा, तसं लावता येत नाही बाबा म्हटलं. माझा तिने म्हणाल ती शेणाचा लावूया, पण शेणाचा हे सॉरी माझा मेनाचा लावूया, पण नसतंय म्हणलं तेवढा मोठी. म्हणलं पांढराकडे बापायचं म्हणलं साखरे लावून चाटायसारखा गप की म्हणलं, आणि कशाला म्हणलं काय नाही त्या अपेक्षा ठेवायला म्हणलं. पंधरा दहा दहा पंधरा हजारचं पाणी पितोस म्हणलं इकडचं, कसला बाप आहेस म्हणलं साखरेला लावून चाटायसारखा. ए तू मध्ये बोलायला नाहीस म्हणला, तिला घरात घेत नाही म्हणला, कुत्रीला ना असं तसं. पोरग्याला ओ गाठरा फळक पाणी संडास पोरग करायला लागलंय रासारी. आता मगाशी पाहून तीनला आम्ही झोपले, डोळ्याला झोप नाही. आणि शाहरुख खानला आणि गौरीला तिची किंमत नाही, नाहीतर आब्या रोकड्यावर राबाला कोल्हापुरात किती सूत्र हलवतो आणि मी काय काय करतो की नाही. वन ऑफ the best करवा वुमन अँड मी, वुमन नाही मी, जेंट्स अँड मी आणि युअर कष्टाळू मॅन. एवढं सगळं केलं राव. हा तिला पावसात उभा केला राव.
काय वाटेल ते कसं काय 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 करायचं सांगा. हा, शत्रुघ्न सिन्हा साहेबांचा फोन, शत्रुघ्न सिन्हा साहेबांचा फोन सांगायचं राहिलं. अनुष्का शर्मानं मला फोन केला. अनुष्का शर्माला फोन केला आणि म्हणली ना अभिला कुठं आहे? मी म्हणलं घरात आहे. तर नाही, त्या म्युझियम मध्ये मी लग्नात साडी नेसलं का नाही, लाल साडी, लाल जम्पर, लाल परकर, ते सगळं म्युझियम मध्ये आलं. अगं म्हणलं धुनार क्यू लागत वाटेल म्हणलं सोनाक्षी, असं नाही म्हणताना मग अय खामोश म्हणला म- शत्रुघ्न सिन्हा. बरं म्हणलं तुम्ही बोलाय म्हणता खामोश म्हणता, बोलाय म्हणता खामोश खामोश म्हणता, कुठलं मग करायचं म्हणलं रांड्यान मी तुला सांगितलं तेवढं ऐक ना, असं तसं माझ्या साड्या आणि जम्पर. तुम्हाला सांगू काय, ए, म्हणजे मोठ्या माणसाच्या टचमध्ये असावं, फिलिंग गुड फिलिंग ढगात म्हणतो तो का नाही. अं, अं, काय काय म्हणजे काय ताप झालं तुम्हाला? सात अंडरपॅन्ट आहेत, एक अंडरपॅन्ट वाळणार पावसानं एवढं कु- कु- कृपा केली का नाही, सात अंडरपॅन्ट वाळणार चुलीवर अंडरपॅन्ट शेकून आम्ही गरम अंडरपॅन्ट घालून फिरालो. ह्यात काय सांगायचं इथं, काय सांगायचं इथं?